मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे जवळपास 7 महिन्यापासून आमचा लढा आहे आणि आमचं आरक्षण हक्काचं आहे. सरकारने हे काढूपणा घेऊ नये आणि जे सरकारमध्ये जे परत परत जे विधिमंडळ येते, ते विधिमंडळ सरकार प्रत्येक वेळेस बदलून पाठवत आहे.
चालू आहे, चालू आहे, चालू आहे.
हा सरकारचा एकदम चुकीचा हे लढा आहे. ह्या लढ्यामध्ये सर्व मराठा बांधव, लहान मुलं, माता भगिनीसह सामील आहेत. याची गांभीर्याने सरकारने दखल घ्यायला पाहिजे आणि लवकरात लवकर मराठा समाजाला आरक्षण द्यायला पाहिजे. जोपर्यंत आरक्षण देणार नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही.
सोडणार नाही.
आरक्षण आमच्या हक्काचं आहे, कुणाच्या बापाचं आहे.
हक्काचं नाही कुणाच्या बापाचं.
सरकारला आम्हीच मोठं केलेलं आहे, याची त्यांना चांगली दखल घ्यायला पाहिजे.
दखल घ्या.
एवढे बोला भाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय. चला,
ताई तुम्ही बोला, तुम्ही बोला, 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 साईडला बोला,
गाडी काढायची.
या घ्या घ्या.
बोला, बोला.
जय जिजाऊ, जय शिवराय.
सर्वजण मागून घ्या.
सरकारला शेवटचे जवळजवळ त्यांनी 2 महिने घेतले आपले.
हा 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 थोडं एक हा हा या, जाऊ द्या, जाऊ द्या. हा
पाटील, पलीकडे कोपऱ्यातून घ्या.
काही नाही, पाणी बॉटल वाजलं, जाऊ दे.
स्टॉप करायचा तिकडे मधात आला नाही तो स्टॉप करायचा.
हो हो हो, एक